नमस्कार, सकाळमध्ये तुमचं मनापासून स्वागत. आणि निवडणुकांचं आता सगळं वातावरण तापलेलं आहे, आरोप प्रत्यारोप होत आहेत आणि या सगळ्यामध्ये आपण वेगवेगळ्या नेत्यांना बोलतोय, त्यांची या सगळ्या संदर्भामधली भूमिका जी आहे ती जाणून घेतोय. आज माझ्यासोबत बोलण्यासाठी आहेत अ, भोसरीचे आमदार mahesh landge. आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. पुण्याच्या राजकारणामध्ये त्यांची नव्याने ओळख करून देण्याची गरज नाही. विशेषतः पिंपरी चिंचवडच्या राजकारणामध्ये एक स्थिरावलेलं आणि नावाजलेलं व्यक्तिमत्व म्हणून त्यांना ओळखलं जातं. आपल्या भूमिकेसाठी अत्यंत स्पष्टपणे उभे राहणारे आणि प्रसंगी त्यासाठी कुठलीही कडक भूमिका घ्यायची वेळ आली तरीही बोलणारे mahesh landge, आपण स्वागत करूया. खूप खूप स्वागत तुमचं सकाळमध्ये.
नमस्कार.
आणि अ, तिसऱ्यांदा निवडणूक लढवताय, तिसऱ्यांदा मागच्या दोन वेळे यश आलेलं आहे. काय नेमका अजेंडा असणार आहे, कुठल्या प्रश्नावरती सर्वाधिक काम करणार आहात?
मागच्या दहा वर्षामध्ये आम्ही दोन हजार चौदा ते दोन हजार चोवीस प्रलंबित जे प्रश्न होते, जे वीस वर्षापासूनचे, त्या प्रश्नांवर मार्ग काढण्याचं काम आम्ही केलं. आणि ते काढत असताना आम्ही इथून पुढे वीस वर्षानंतर आपलं शहर कसं असेल वीस पंचवीस वर्षानंतर, शहराला <clears throat> त्यावेळेसच्या काय समस्या असतील त्या डोळ्यासमोर ठेवून आम्ही काम करणार आहोत.
हम्म, हम्म,
मग आत्ताची परिस्थिती मी पाहिली तर मला वाटतं आमचं शहर वर्षाला असलेल्या लोकसंख्येच्या दहा टक्क्याने वाढतं.
हम्म, हम्म,
त्यामुळं राहण्यासाठी सगळ्यात आवडणारं शहर म्हणून आमच्या शहराकडे पाहिलं जातं. आणि त्यामुळं आलेल्या राह राहण्यासाठी वास्तव्यास आलेल्या नागरिकांसाठी ज्या समस्या समोर भेडसावणार त्याच्यासाठी आम्ही प्रयत्न करणार पुढल्या काळामध्ये. तरुणांसाठी जॉब्स, बिझनेससाठी वेगवेगळे माध्यमं, अशा संदर्भातला आमचा प्लॅन आहे. एक <clears throat> नियोजित असं शहर, म्हणजे नियोजनबद्ध असं शहर, त्याच्यामध्ये आपण असं म्हणतो की आमचा जो विकास आराखडा आहे पिंपरी चिंचवड महापालिकेचा, म्हणजे समाविष्ट गाव आणि जुन्या गावांचा, त्याच्यावर काम केलं तर मला वाटतं की एकदम शहरामध्ये सुनियोजितपणा येईल असं.
हम्म, हम्म. निश्चितच हे सगळं काम सुरू आहे, पण मागच्या पाच वर्षाकडे पण आपण जायला हवं. आणि मागच्या पाच वर्षामध्ये खूप राजकीय बदल अ, महाराष्ट्राने अनुभवले. अडीच वर्ष वेगळं सरकार होतं, अडीच वर्षानंतर महायुती आलं, आधी महाविकास आघाडी होतं. तुम्हाला त्याचा काय फरक पडला काम करताना लोकप्रतिनिधी म्हणून?
पडला ना. दोन हजार एकोणीसला जे प्रकल्प आमचे अर्धवट होते, ज्या प्रकल्पावर आमचा जास्त फोकस होता, उदाहरणार्थ जसं सांगायचं झालं तर भामास्केटचा प्रकल्प, आंध्राचा प्रकल्प तो थांबला, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचा प्रकल्प थांबला, शास्तीकरासारखा जो निर्णय होता तो थांबला, उपयुक्त कर
हम्म.
नवीन सरकारच्या माध्यमातून शास सोसायटी धारकांवर लादला गेला. वेगवेगळं म्हणजे अनेक अशी समाविष्ट गावांचा विकास थांबवला गेला. ह्या दोन अडीच वर्षामध्ये आम्हाला भरपूर त्रास झाला.
हं.
पण नंतर परत गव्हर्नमेंट आल्या, सरकार आल्यानंतर महायुतीचं ही सगळी थांबलेली कामं आम्हाला आम्ही त्यांना गती देऊ शकलो. ही जी कामं आज पूर्णत्वाला आलीस ती दोन अडीच वर्षापूर्वी संपायला पाहिजे होती. फक्त ती आम्ही दोन हजार एकोणीसच्या अगोदर चालू केली होती, ती त्यांनी महाविकास आघाडीच्या काळात थांबली गेली.
मग याला फक्त कोरोना कारण होता की राजकीय कारण होतं?
राजकीय कारण होतं त्याला, त्याला राजकीय कारण होतं. कोविडच्या काळानंतर सुद्धा आपल्याला त्यांना बराच वेळ मिळाला होता. कोविडच्या काळानंतर सुद्धा त्या काळामध्ये त्यांनी शहर आणि शहरातले नागरिक डोळ्यासमोर ठेवून जर काम केलं असतं तर भामा आसखेड आणि आंध्राचा प्रकल्प कधीच काम तयार झाला पाहिजे होता.
हं, हं. यावेळेसची निवडणूक आपण बघतोय, मला वाटतं प्रत्येक निवडणूक एक आपला अजेंडा सेट करत असते किंवा काहीतरी नवीन आपल्याला दाखवत असते, एक वेगळा दृष्टिकोन देत असते. अ, योगी आदित्यनाथ आले किंवा ज्या पद्धतीने भाजपकडनं तुम्हाला असं वाटतंय की थोडीशी अ, हिंदू मुस्लिम किंवा जातीयवादाकडे ही निवडणूक फिरवली जाते किंवा असा काही अँगल दिला जातोय?
भारतीय जनता पार्टीकडनं फिरवले जाते या मताशी मी सहमत नाही.
असा विरोधक असा विरोधक
नाही, विरोधक काही पण बोलू, भारतीय जनता पार्टीकडनं असं वातावरण तयार केलं जातं याला मी सहमत नाही.
बर.
तुम्ही मी अशी अनेक उदाहरणं देऊ शकतो की ज्याच्यामध्ये हे वातावरण तयार त्यांनी केलेलं आहे.
हं. बर.
बिलकुल नाही. मग मुंबईच्या लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं घ्या, आदरणीय ॲडव्होकेट उज्ज्वल निकम साहेबांचं घ्या, मालेगावची निवडणूक घ्या, किंवा या राष्ट्रातली अशा निवडणुका ज्या थोड्या थोड्या मताधिक्यानं गेलेल्या आहेत. म्हणजे पाच मता लोकसभेच्या क्षेत्रामध्ये, लोकसभा संघामध्ये, मतदारसंघामध्ये सहा विधानसभा क्षेत्र येतात. त्यातल्या पाच विधानसभा क्षेत्रामध्ये भारतीय जनता पार्टीचा माणूस पुढे, सहावा जो तर अल्पसंख्याक जे असेल तिथं भारतीय जनता पार्टीचा माणूस रिवर्स आहे. मग हे कोणी तयार केलं? हे जे प्रकार आहे हा त्यांनी चालू केलेला आहे आणि अशा प्रकारचं वातावरण तयार करून ते साधारण एक चुकीचा संदेश
हं.
या लोकशाहीमध्ये देतात. त्यामुळे भारतीय जनता पार्टीनं हा संदेश दिलेला आहे. लाडकी बहीण योजना आमच्याकडं त्या त्या मुस्लिम समाजातल्या महिला पण घेतात. शास्ती कर माफ केला आम्ही, मुस्लिम समाजाला पण फायदा झालेला आहे. उपयोगिता कर्ज माफ झाला, मुस्लिम समाजाला पण झाला आहे. जे भामा आसखेड आंध्राचं पाणी येते त्याचा फायदा मुस्लिम समाजाला पण झाला आहे. आम्ही ज्या ज्या योजना केंद्र सरकारने आदरणीय मोदीजींनी राबवल्या असतील, महायुतीने इथं महाराष्ट्रात राबवले असतील, पिंपरी चिंचवड, त्याचा लाभार्थी सगळेच आहेत ना.
हं.
हम्म.
त्याचा लाभ देताना तर हा भेदभाव नाही केला आमच्याकडनं, भारतीय जनता पार्टीकडनं, की बाबा हा या धर्माचा याला नका देऊन हा फक्त हिंदू धर्माचा आहे त्याला द्या. हे त्यांनी चालू केलेलं आहे. अजमल कसाब सारख्या माणसाला फाशी देणाऱ्या व्यक्तीला जर मुंबईमध्ये <clears throat> निवडणुकीमध्ये पराभवाला समोर जात लाग जावं लागत असेल तर मग त्या मुंबईमध्ये आतंकवाद्यांना मदत करणारी लोक निवडून द्यायची का? आतंकवाद्यांना वाचवणारी लोक निवडून द्यायची का? हा प्रश्न त्यांनी निर्माण केला आहे. त्यामुळे याच्यामध्ये भारतीय जनता पार्टीचं काय नाही, ह्या
म्हणजे एक ते नॅरेटिव्ह सेट होतं की हिंदू खतरे में है, तुम्हाला काय वाटतं, आहे की नाहीये?
आहे ना, का नाही करते मध्ये शंभर म्हणजे मला पूर्णपणे हिंदू पूर्ण हिंदू धर्माची जी व्याख्या आहे ना, काही लोकांनी, ठराविक लोकांनी त्यांच्या सोयीनुसार बनवलेली आहे.
आहे.
माझी हिंदू धर्माची व्याख्या काय आहे, माझ्या छत्रपतींनी सांगितलेली हिंदू धर्माची व्याख्या काय आहे की अठरा पगड जाती बारा बलुतेदार हा तुझा हिंदू धर्म आहे.
हम्म.
आणि काही लोकांनी त्यांच्या राजकीय सोयीनुसार हिंदू धर्माची व्याख्या बदलून टाकली आणि त्यामुळं हे जे पसरवलं जातं त्याच्यात त्यांचा राजकीय स्वार्थ आहे जो पसरवतो.
हम्म.
पण आत्ता लोकसभेच्या निवडणुकीनंतर हा फरक पण झालाय लोकांमध्ये, लोकांना कळायला नक्की काय, हिंदूंमध्येच बाकीचे समाज आहे का, हिंदूंमध्ये ओबीसी आहे, एस सी आहे, एन टी आहे, सगळे आहे. तसे मुस्लिम धर्मामध्ये सुद्धा आहेत ना, ओबीसी आहे, एस सी आहे, पण ते धर्म म्हणून मतदान करा करण्यासाठी येतात.
हम्म, हम्म.
आणि मग आमचे हिंदू सुद्धा सगळे समाज एकत्र आले तर हिंदू म्हणून त्यांनी पण मतदानाला आलं पाहिजे, या उद्देशाने आम्ही काम करतो त्याच्यात.
अ, मला वाटतं आपण परत एकदा थोडंसं भोसरीकडे येऊया. अ, मागचे एक दोन तीन दिवसाचे तुमचे स्टेटमेंट म्हणजे अ, मुलाखत घ्यायची म्हटल्यानंतर आम्ही बघत होतो आणि त्यामध्ये एक असं होतं की तुम्ही म्हणालात की अ, कार्यकर्त्यांना धमक्या दिल्या किंवा कार्यकर्त्यांना त्रास दिला तर वीस तारखेनंतर पुन्हा एकदा अ, जुना mahesh landge दिसेल किंवा अशा पद्धतीने देऊ नका. त्यानंतर तुम्हाला तो राग आलेला स्पष्टपणे दिसून आला. रोहित पवार पण तुमच्या मतदारसंघात आले, त्यांनी काही वक्तव्य केली. कसं बघता या सगळ्याकडे, कशा पद्धतीने काम?
माझ्या स्टेटमेंटचा, माझ्या बोलण्याचा माझे विरोधक कधीही पॉझिटिव्ह अर्थ काढणार नाही, सकारात्मक अर्थ काढणार नाही.
हम्म.
माझ्या बोलण्याचा माझे विरोधक हे नेहमी त्याला निगेटिव्हच लोकांपुढे मांडणार.
हम्म.
मी काय बोललो, मी दहा वर्ष mahesh landge दहा वर्ष जे वागला ते बदलणार, दहा वर्षात जो स्वभाव होता तो बदलणार.
हम्म. हम्म. हम्म.
माझा दहा वर्ष स्वभाव काय होता, माझ्याकडं निवडणूक झाली, मतदान झालं, निकाल लागला, मी दुसऱ्या दिवसापासून माझ्याकडं आलेला, ऑफिसला आलेला माणूस माझा विरोधक जरी असला तरी मी त्याला मदत केलेली आहे, तरी त्याला काम का अडचणी समस्या त्याच्याबरोबर उभा राहिलो मी.
हम्म.
मी राजकारण पाच वर्ष नसतो करत मी, फक्त निवडणुकी निकाल लागला की माझं काम चालू झालं. मी सगळ्यांचा लोकप्रतिनिधी आहे आणि अशा काही विरोधकांना मी मदत केलेली आहे की विरोधकांमधल्या काही लोकांना की तिथं कोणच उभं राहिलं नव्हतं त्यांच्या बाजूने, तो मी राहिलो होतो. आणि तीच लोक माझ्या बरोबर काम करणाऱ्या माझ्या सहकाऱ्यांना जर दमदाटी देत असतील किंवा दड थोडीशी दहशत करत असतील तर ते जे माझे सहकारी म्हणतात, अरे महेश तू यांना मदत केली आणि हेच आम्हाला दादागिरी करतायत, हेच आम्हाला दहशत करतायत.
हम्म, हम्म, हम्म.
मग माझ्या बोलण्याचा उद्देश काय होता, मी दहा वर्षाच्या विरोधकांच्या बाबतीत माझी भूमिका होती, आला तरी जाऊ दे, आपलं काम करायचं आपल्याला सगळं.
हम्म, हम्म.
मी या उद्देशाने नाही मदत केली, मला त्यांच्याकडनं अपेक्षा नाही, माझ्या विरोधकांना ज्यांना मी मदत केली त्यांच्याकडे मला अपेक्षा नाही त्यांनी मला मदत करावी निवडणुकीमध्ये, पण तुम्ही मदत करू नका मला माझं म्हणणं पण नाही, पण तुम्ही कमीत कमी माझ्याबरोबर जे काम करतात सहकारी त्यांना तर नका दहशत करू. मला असं म्हणायचं होतं, मी आता परत माझ्याकडे कोणी विरोधक आले तर मी त्याला मदत करणार नाही, हा माझा बोलण्याचा अँगल होता.
हम्म.
त्याचा अर्थ या लोकांनी विरोधात काढला.
हम्म.
आता शेवटी विरोधक कधीच माझ्या कामाच्या बद्दल किंवा माझ्या कुठल्याही वक्तव्याबद्दल पॉझिटिव्ह बोलणारच नाही.
भाजपची विचारधारा आणि राष्ट्रवादीची विचारधारा वेगळी आहे आणि तुम्हीही पूर्वी राष्ट्रवादीमध्ये होतात, नंतर भाजपमध्ये आलात. आता अजितदादा पण आलेले आहेत, तर काय वाटलं अजितदादा आल्यानंतर?
काही नाही, महायुतीमध्ये सगळेजण एकत्र काम करता येते आणि तसं काय असतं तर मग आता शेवटच्या टप्प्यामध्ये आम्ही एक विषय, मी प्राधिकरणासंदर्भातला एक विषय होता. प्राधिकरणामध्ये मूळ जे भूमिपुत्र होते ज्यांच्या जागा गेल्या त्यांना साडेबारा टक्के परतावा मिळाला.
हं.
काही प्लॉट ऑप्शनमध्ये प्राधिकरणाने विक विकले होते आणि काही स्वतः डेव्हलप केले होते. हे सगळे प्लॉट प्राधिकरण मर्ज झाला पी एम आर डी मध्ये.
हं.
त्यावेळेस हे सगळं जे डेव्हलप झालेला एरिया होता ना हा पिंपरी चिंचवड महापालिकेकडे आला, पण प्राधिकरणानं बांधलेला जो एरिया होता ना डेव्हलप केलेला तो त्यांच्याकडेच ठेवला आणि ओपन लँड त्यांच्याकडे ठेवला. आणि त्या परिसरामध्ये सेक्टर एक ते पेठ क्रमांक एक ते पेठ क्रमांक बेचाळीस पर्यंत याच्यामध्ये राहणाऱ्या लोकांना कन्व्हिनियन्स करता येत नव्हतं. त्यांना काही करायचं झालं तर पी एम आर डीची पी सी एन डी टीची परवानगी घ्यायला लागायची. आणि मग याच्यामुळे ना दहा दहा वीस वीस वर्ष तीस तीस वर्ष राहणाऱ्या लोकांचे नव्याण्णव वर्षाचे करार असल्यामुळे ते मालक नव्हते, त्यामुळे त्यांना एन ओ सी घेणं बंधनकारक होतं.
हम्म, हम्म. हम्म.
आम्ही शेवटच्या विधानसभेच्या अधिवेशनामध्ये हा निर्णय घेतला आणि फ्री होल्ड केला जागा, म्हणजे जे लिमिटेड होतं ते मालक केले आम्ही त्यांचे.
हं. हं.
म्हणजे त्यांना आता प्राधिकरण पी एम आर डीकडे जायची गरज नाही पडणार, ते स्वतः मालक होतील, आता स्वतः मालक होतील.
बरं.
त्यावेळेस सुद्धा अजितदादा सभागृहात होते, अजितदादांनी स्वतःला पॉझिटिव्ह वे दिला. विशेषतः मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे आणि आमचे नेते देवेंद्रजी यांच्या संदर्भामध्ये यांच्याशी चर्चा केल्यानंतर मी हा विषय पुढे आणला.
हं.
मग अजितदादांशी चर्चा केली, अजितदादा म्हणले योग्य निर्णय आहे, आपण घेऊन टाकू. अशी काही अडचण मला आली नाही.
हं.
पण विषय मांडताना मी सगळ्यांना विचारला होता. त्याचा फायदा सत्त्याण्णव हजार मालमत्तांना झाला. सत्त्याण्णव हजार मालमत्ता ज्या पेठ क्रमांक एक पासून बेचाळीस पर्यंत आहेत त्याच्या.
मागच्या या सगळ्या सरकार जेव्हा आलं महायुतीचं तेव्हापासून प्रत्येक वेळी चर्चा आहे, कारण फडणवीसांच्या जवळचे जे दहा आमदार आहेत त्यामध्ये तुम्हाला ओळखलं जातं. टीम फडणवीसमध्ये जे यंग आमदार आहेत त्यामध्ये तुमचा समावेश होतो. लाल दिव्याची गाडी यंदा काही बोलणं झालंय का त्या बाबतीत?
<laughs> आ तसा काहीच विषय नाही. मी तुम्हाला परत सांगतो, देवेंद्र भाऊंनी कधीही, मी अपक्ष होतो, निवडून आलो त्या दिवसापासून तर आजपर्यंत पिंपरी चिंचवड शहराच्या जे पण मूलभूत प्रश्न आहेत, जे पण प्रलंबित प्रश्न आहेत, ते सोडवण्यासाठी त्यांनी पूर्णपणे प्रामाणिकपणे मला पूर्ण ताकद दिली.
हं, हं.
आणि ते प्रलंबित प्रश्न इतके जिव्हाळ्याचे होते, वाढती लोकसंख्येच्या अनुषंगानं किंवा मागच्या काही दिवसामध्ये काही समस्या लोकांवर लादल्या गेल्या होत्या, त्याच्यामुळं ते प्रॉब्लेम सोडवून त्यांनी पूर्ण मला हे केलं आणि त्यामुळे मी समाधानी आहे. त्यांच्याकडनं किंवा आमच्या वरिष्ठ नेत्यांकडनं किंवा भारतीय जनता पार्टीकडनं असं कुठल्याही प्रकारचं बोललं नाही. मतदारसंघात चर्चा आहे, पिंपरी चिंचवड शहरात चर्चा आहे. ते असण्यामागचं कारण असं आहे की आजपर्यंत पिंपरी चिंचवड शहरामध्ये अनेक लोकांनी नेतृत्व केलं, पण ते पिंपरी चिंचवड शहराच्या बाहेर सगळे
हं, हं.
शहराच्या शहरातले नव्हते. म्हणजे नेत नेतृत्व केलं त्यांनी, योग्य नेतृत्व केलं, मी त्याला नाही म्हणणार, पण पिंपरी चिंचवडमध्ये तेवढी क्षमता असलेले नेते होते, आहेत.
मर्यादित राहिलं.
त्यामुळं असं वाटतं पिंपरी चिंचवडमधल्या स्थानिक सगळ्यांना की आपल्यातलं कोणतरी तिथं असावं, कारण आजपर्यंत पिंपरी चिंचवड शहरामध्ये कुणीच नाही ना त्या पदावर किंवा राज्य मंत्रिमंडळामध्ये.
हं, हं, हं.
त्यामुळं सगळ्यांची अपेक्षा आहे की बाबा यावेळेस आपल्याला पिंपरी चिंचवड महानगर, पिंपरी चिंचवडच्या नगर शहरामध्ये या संदर्भातला विचार केला जाईल, बस एवढीच भूमिका आहे. बाकी आम्हाला शेवटी भारतीय जनता पार्टीमध्ये मी ज्यावेळेसपासून काम करायला लागलो, पक्षामध्ये जी राष्ट्रभावना आहे
हं.
ती फार प्रखर आहे. म्हणून पहिला राष्ट्र, नंतर पक्ष, नंतर व्यक्ती. त्यामुळे जो पण निर्णय होतो तो पूर्ण एक कोर कमिटीच्या माध्यमातून होतं, त्यामुळे ते ठरवतील त्यावेळेस काय करायचं.
एक रॅपिड फायर राऊंड आहे, एक चार प्रश्नांचा आपण घेऊया. अ, महेश लांडगे यांना अधिक कुठला पदार्थ आवडतो, पुरणपोळी की मिसळपाव?
मिसळ पाव.
महेश लांडगे स्वतःकडे काय म्हणून बघतात, नेता की हिंदू नेता?
या प्रश्नाचं उत्तर मला असं वाटतं की माझा धर्म हिंदू आहे
हम्म, हम्म.
म्हणून मी हिंदूच बनणार.
पर्याय दिला तर कुठले क्षेत्र आवडेल, कुस्ती की राजकारण?
कुस्ती.
अ, धन्यवाद तुम्ही आमच्याशी बोललात आणि वेगळ्या प्रकारच्या आपल्या सगळ्या गप्पा झाल्या, टिपिकल या सगळ्या गप्पा झाल्या नाही. तुम्हाला निवडणुकीसाठी आणि पुढच्या सगळ्या राजकीय प्रवासासाठी मनापासून शुभेच्छा. धन्यवाद.
जी, धन्यवाद.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.